हद्दवाढ भागातील नागरिकांना हवे नवनिर्माण. महादेव कोगनूर यांच्या प्रचारार्थ मनसेच्या पदयात्रेत पटनाट्यातून जनजागृती. सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनूर यांच्या प्रचारार्थ हद्दवाढ भागात बुधवारी सायंकाळी निघालेल्या पदयात्रेला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सादर करण्यात आलेल्या पथनाट्यातून विद्यमान सरकारच्या कारभारावर टीका करून महादेव कोगनूर यांना प्रचंड मतांनी विजय करा असा संदेश देण्यात आला. हद्दवाढ भागातील पदयात्रेदरम्यान बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले की, हद्दवाढ भागाच्या समस्या अनेक वर्षापासून जैसे ते आहेत. हा भाग महापालिकेत जाऊन काय उपयोग झाला, असा सवाल येथील नागरिक विचारत आहेत. कोणत्याही सुविधा नसताना कर मात्र भरावा लागत आहे. या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नवनिर्माणाची गरज असून त्यासाठी यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे जनता सांगत आहे. दुपारी 4 ते 10 पर्यंत ताई चौक, दीक्षित नगर, मल्लिकार्जुन नगर, स्वागत नगर, केनाळकर शाळा, उच्चेश्वर मठ, पारसी मैदान, मेत्री वस्ती, शिवगंगा चौक, विष्णुनगर, शोभादेवी नगर, भीमाशंकर नगर, चंद्रकला नगर, शशिकला नगर, ललितानगर, शांतीनगर, देसाईनगर, राजीव नगर, बसवेश्वर चौक, शांती चौक, अरुणोदय नगर, बसवारूढ मठ या भागात पदयात्रा उत्साहात पार पडली. महिलांचा लक्षणीय प्रतिसाद होता.
आणि वंदन करतो आणि मी कित्येक दिवसापासून सगळ्यांना हे सांगत असतो की माझ्या पाठीशी जनता आणि देवाचा आशीर्वाद आहे. जनता माझ्या पाठीशी आहे. सर्व जनतेना ठाऊक आहे, महादेव कोगनुरे हा कारखानदार नाही, दक्षिण सोलापूरसाठी नोकरदार म्हणून काम करणार आहे. त्याच्यामुळे भरोसा ठेवून जनता माझ्या पाठीशी आहे.
एका बाजूला मोठमोठे बडे दिग्गज लोक इथं आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत आणि आपण स्वतः त्यामध्ये उतरले, काय वाटते भावना?
मी सरळ सांगतो, कारखानदार विरुद्ध नोकरदार. मी नोकरदार आहे, जनतेचा सेवक आहे, एवढंच मी सांगेन आणि माझा विजय निश्चित आहे, एवढंच या माध्यमातून सगळ्यांना नक्की.